मी सगळ्या शिक्षक बांधवांच्या वतीनं आमदार साहेबांना विनंती करतो, साहेब तुम्हाला आमचा प्रश्न माहित नाही असं नाही, सगळं माहिती आहे. सगळं माहिती. आता या आझाद मैदानावर येऊन भेट देऊन भाषण करून जाण्याची पद्धत बी आम्हाला पाठ झाली. आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, तू पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. साहेब, आता या गोष्टीला अर्थ पडलेला अहो, हे पाठ झाला आमच्या. कोणी येतं आणि टपली मारून जातं आपल्याला. मला तुम्हाला तिघांनाही विनंती करायची, तुम्ही काय केलं हे सांगू नका. इथून गेल्याच्या नंतर तुम्ही काय करणार आहे हे सांगा. तुमच्या मागच्या इतिहासाशी, तुमच्या मागच्या भूगोलशी आम्हाला काही घेणं घेणं नाही, आम्हाला आमच्या भविष्याशी घेणं देणं आहे. तुम्ही मला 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 माफ करा, तुम्ही ज्येष्ठ मंडळी आहे, पण साहेब आमचा आमचा काय आत्मा कळतळतोय, त्याच्यामुळं आता मला सांगा साहेब, मला एक सांगा, म्हणजे तुम्ही दोन मिनिटं शांत बसा. दिवाळी म्हणजे दिवाळीला इथं लेखी द्यायचं आणि हिवाळीला शब्द फिरवायचा. अरे दिवाळी आणि हिवाळीत काहीच अंतर नाही, तरी शब्द फिरवला सरकारनं. मग मला सांगा, तुम्ही एवढे सगळे आजी माजी मिळून पंधरा वीस आमदार आहे, सगळे पदवीधर असतील, शिक्षक आमदार असतील, तुम्हीही सगळ्यांनी काहीतरी एकजूट ठेवली पाहिजे, त्या विषयावर सगळ्यांचं एकमत पाहिजे आणि ठामपणे बसले पाहिजे. काय होतं साहेब, तुम्हाला थोडंसं वाईट वाटत असेल, दोनच मिनिटं बोलतो, तुम्हाला थोडंसं वाईट वाटेल, तुम्ही सगळे येतात, एसी गाडीत येतात, भाषण करतात, निघून जातात. अरे आम्ही सगळे काळे पडलो ना, सगळे आंदोलन करत होतो, आमचा प्रश्न कधी सुटणार आहे? हा पंधरा वीस वर्ष झाले, दोन हजार चौदा पासून मूल्यांकन चालले, दोन हजार चोवीस आलं, तुमच्या दोन आमदार गेले, पण आम्हाला अनुदान नाही मिळालं.
आमदारांनी ते बसलं पाहिजे.
हे उभे तुम्ही समोर बसलेल्याला मी सांगतोय, हे काही मुद्दे टाळ्या वाजवण्यासाठी सांगतील, त्याच्यावर टाळ्या वाजवून तुम्ही बी भुलू नका.
सर
रिटायर व्हायला आले आपल्यातले काही काही.
हो सर, आमचे सर्व शिक्षक आमदार इथे येतील.
आता त्याच्यानंतर मी कुलकर्णी सरांना विनंती करतो, पुढचं नियोजन तुम्ही करा.
हो सर, हो सर.